काल बारामतीत निष्पाप तिघांचा बळी घेतल्यानंतर आज सकाळपासूनच अधिकारी थेट रस्त्यावर उतरले. बारामती शहर आणि परिसरात ओव्हरलोड वाहतूक करणाऱ्या ट्रक आणि हायवा डंपरवर अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार, उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड, बारामती वाहतूक शाखेचे निरीक्षक चंद्रशेखर यादव, शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक विलास नाळे यांनी सर्व फौजफाटा ताब्यात सोबत घेत मोठी कारवाई केली आणि तब्बल चौदा हायवा डंपर सकाळी अकरापर्यंत ताब्यात घेतले. या सर्व वाहनांवर खटले दाखल करून ते प्रादेशिक परिवहन अधिकारी बारामती यांच्याकडे पाठवण्यात आले. बारामती परिसरात मोठ्या प्रमाणावर खडी, मुरुम आणि इतर बांधकाम साहित्याची वाहतूक ट्रकमधून होत असते. मात्र या वाहनामध्ये क्षमतेपेक्षा अधिक वजन भरलं जात असल्याने रस्त्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते, अपघातही होत आहेत. नागरिकांच्या सुरक्षिततेचा विचार करत पोलिसांनी आजही कठोर वाहने कठोर कारवाई केली. जप्त केलेली वाहने दोन ते दहा टनापर्यंत ओव्हरलोड आढळलेली आहेत. यामध्ये प्रत्येक वाहनांवर मोठा दंड होण्याची शक्यता आहे. सर्व वाहने बारामती वाहतूक शाखेच्या कार्यालयात ठेवण्यात आली आहेत. या वाहनांना घेऊन पोलिसांच्या गाड्या, पोलिसांची वाहने सब पुढे आणि मागे अशा पद्धतीने कोणतीही हायवा डंपर मधूनच निसटून जाणार नाहीत याची काळजी घेत ही सर्व वाहने आज सकाळी अकरापर्यंत बारामतीच्या शहर पोलीस ठाण्याच्या शेजारील वाहतूक शाखेच्या कार्यालयाजवळ आणून ठेवण्यात आली. दरम्यान पोलीस प्रशासनानं या सर्व वाहन चालकांना याबाबत जागरूक राहण्याचं आवाहन केलं असून यापुढे अशीच कारवाई करू, त्याचबरोबर कोणत्याही परिस्थितीत ओव्हरलोड वाहने जाणार नाहीत आणि दुसरी गोष्ट म्हणजे वाहने बेदरकार पद्धतीने चालणार नाहीत या संदर्भात इशारा दिला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार, उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड, पोलीस निरीक्षक चंद्रशेखर यादव, विलास नाळे, बारामती वाहतूक शाखेचे सुभाष काळे, प्रदीप काळे, माया निगडे, रुपाली जमदाडे, प्रज्योत चव्हाण, बारामती पोलीस ठाण्यातील ओंकार सीताप, स्वाती काजळे, अजिंक्य कदम यांच्या पथकाने केली.